दिलेलं आहे काय काय मागण्या केल्या एस पीक तुमचं काय आहे का काय म्हणलं माझी मागणी एवढीच आहे की समजा माझ्यावर जे आरोप लागले पाटील जे समजा तर माझं एवढंच म्हणणं की आमच्या करण्यात येईल जेवढ्या चौकशात सीबीआय असेल नार्को टेस्ट असेल एसआयटी असेल ईडी असेल ह्या साऱ्या चौकशा लावण्यात याव्यात ह्याच्या जर मायावर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार होईल आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगावं लागते माझ्यावर त्यांनी सुपारीचा आरोप केला मी त्याच्यामुळे आहे का हर एक टी चौकशी असो नारको टेस्ट असू हर प्रत्येक मी समोर जायला तयारी माझी आणि त्यांच्याकडे दुसरी गोष्ट म्हणजे दादा गरुडने जे रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल करा मला त्याच्यात तुमच्याकडे कुठं तुमच्या सुपारीचा विषय त्यांच्याच पुराव्याविषयी दादा गरुड मला बोलत होता आणि मला ते करायचं बी नव्हतं मी दादा गरुडला म्हणत होतो त्या रेकॉर्डिंग माझ्याकडे मी तुला पैसे देतो धनंजय मुंडे माझा कुठं या सीडीआर मध्ये कुठं संबंध नाही आला काय नाही आणि माझ्यावर जे आरोप लागले ते सिद्ध होते ना यासाठी चौकशी आणि नार्को टेस्ट मध्ये कोर्टानं जामीन दिला तुम्हाला काय कोर्टानं निरीक्षण नोंदव काय म्हणलं तुम्हाला काहीच आढळलं नाही त्याच्यात ते चार्जशीट द्यायचं का तुम्हाला ते चार्जशीट बघा त्याच्यात जर काय आणि दुसरी गोष्ट यांच्याकडे दादा गरुड ह्यांना जाऊन भेटलं धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का हो आणि माझा जर कुठं सीडीआर मध्ये कुठं फोन मध्ये धनंजय मुंडे सोबत जर माझं जर काय असेल तर काढा ना ते इनाकारण मला तीन महिने आतमध्ये टाकलं मी आतापर्यंत मी समाजासाठी काय नाही केलं माझं नाव कशामुळे बदनाम करायचं मी ह्यांच्यासाठी काय नाही केलं आजपर्यंत दोन हजार तेराला मी मुंबईला माझ्या गावातून बैलगाडी वडीत नेलेली माझ्या पायात चप्पल सुद्धा नव्हती बैल नव्हते स्वतः मी समाजासाठी माझ्यासाठी वडीत नेलेली तुमच्यावर अशी गंभीर आरोप करण्याचं कारण काय असतं तुम्ही जोर घरंगीचे जुने साथीदार आहात इतक्या वर्षात तुम्ही कोपर्डीच्या पासून तुम्ही सोबत आहात मग तुमच्यावर आता का आरोप केले असेल असं वाटायला लागले तुम्हाला नेमकं काय पार्श्वभूमी इतकं नाव गुतवलं मग ते एस आय टी चौकशी मध्ये नार्को टेस्ट मध्येच कळल ना माझ्यावर कशामुळे आरोप केलेत तर तेच तुम्हाला हवं हा मला तेच हवंय माझी मागणी एसआयटी नार्को टेस्ट ईडी सीबीआय सॉरी त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे ह्याच्यात कुणी कुणाकून काय गबाळ घेतलंय का मी जर काय घेतलं असलं तर मी हो ते शिक्षा बघायला तयार आहे ना तिथे तर झाकणार नाही ना काही मी जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईन त्याच्यात त्याने घेतले असले तर ते सिद्ध होते ना कुणी गबाळे घेतले घेतले असेल त्या शिष्टमंडळामधले मधले ना एक ना एक ते चौकशीत निघाल कुणी काय घेतले काय नाही ते माहित झालं तर त्याच्यामुळे मला गुंतलं आणि काय सिद्ध झालं ह्याच्यात गुंतून माझं हे बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इज्जत आणली महाराष्ट्रामध्ये मी समाजासाठी एवढं हे करून बी टाइम आला तर सारे फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली मला नव्हते का पैसे भेटत त्या टायमाला आणि पन्नास लाखात मी सुपर घेईन दोन कोटी म्हणले हो ना, तो ना, मा, ना ते पोरगा म्हणतो ना मला दीड कोट्याच बाद झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना ते पण मला त्याच्याकुन रेकॉर्डिंग घ्यायच्या होत्या ना त्या काय ह्यांच्या विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या अनेक बी आहेत त्यांच्याकडे त्या दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेल्या त्यांना मला करा व्हायरल त्याच्यामध्ये जर कुठं असेल सुपारीचं तर उद्या चौकशी होणारच एस आय टीनार को असेल ते तुम्हाला का गुंतवलं असं वाटायला तुम्हाला म्हणजे तुमच्या मनात काय सांगता माझ्या मनात सांगता काय मी त्यांना वाटलं असं ह्याला सर आपलं काय माहीत झालं असेल आपण काय केलंय काय नाही त्या हिशोबाने मला गुतीला असेल आणि माझी तर समोर जायला हाय ना, भी, ना, ना मी कोणची चौकशी असून मी जातो ना समोर मी काही केलंच नाही तर मी माझ्यावर धब्बा लावून कशामुळे घेऊ एवढा मोठा समाजाचा डाग आंदोलन काय झालं असं वाटायला आंदोलनात आता ते एसआयटी चौकशी तर निघेल काय झालं काय नाही मी आता इथं काय सांगू तुमच्या हा माझ्या प्रकारणाच करा ना त्यांची माझी तर झालीच पाहिजे ना तुमच निघेल फक्त तुम्ही म्हणतात आंदोलनातले काही झाकण्यासाठी हा मग त्या आंदोलनातलं बी काढायला पाहिजे ना हा साईटचे जेवढे त्या सिस्टम मंडळात आहेत कुणाचं कुठे काय कुणी पुठ काय केलंय ते सर निघणारच ना तुम्हाला माहित मला माहिती मी बरोबर योग्य वेळेला बोलतो काय साहेब सांगितले एस पी साहेब म्हणले ह्याला ए एन सी केस आहे म्हणले ह्याच्यात काहीच नाही तुम्हाला एवढे दिवस कस काय लागले पण आमचे वकील सुद्धा मॅनेज केले आमचे वकील मॅनेज केले आमची जामीन नाही होऊन दिले कोर्ट सुद्धा म्हणलं ह्या केसमध्ये काय ढेकडं नाही ह्या केस मध्ये कोणी मॅनेज केले आता तुम्हीच ओळखून घ्या कोणी मॅनेज केले तुम्ही कशाला कोणाचं नाव घेऊ त्यांचे प्रतिनिधी आंबड कोर्ट मध्ये आले होते पुटवण्याचा प्रयत्न केला त्यांचे तुम्ही तेचे अर्शीट तुम्हाला मी चार शीट देतो त्या चार शीट मध्ये बघा तीन महिने ते राहू शकतो ते माणूस त्या केसमध्ये आणि आता मी बी आब्रु नुसकाचा दावा टाकणार आहे ना ते केस सुट केस मी चालू करणार आणि केस सुटल्या नंतर दावा टाकणार ह्यांच्यावर सरावर टाकणार जे जे होते ते तिथे माफी नामाज काय घेते आमचे ते दादा गरुड हसत हसत काय सांगतो असं झालं तसं झालं ठरून तिथूनच धनंजय मुंडेला दादा गरुड कॉल करतो दादा गरुड ते आता टी मध्ये सरा निघाने माणूस आहे का मग ते मला धमकून माफीनामा हे घ्यायला ठरून असतं हे ठरवून केलेलं आहे मी चौकशी कोणच्या बी चौकशीला कोणच्या बी टेस्टला मी तयार आहे ना मी जर गुन्हा केला असला तर मी कशाला मागणी करेन कोपर्डीचं काय तुम्ही बरोबर बरोबर आता काय कोपर्डी मध्ये मी शिक्षा काढली पाटलाने पाटला नाही काढली मी शिक्षा काढली वीस महिने जेलला होतो पाच वर्षाची शिक्षा लागलेली मला जामीन सुद्धा नाही झाला हेनीच सांगितलं कोर्टामध्ये मारा असं तर ते सुद्धा प्रूफ आहे हे काय म्हणले तुम्ही जर पोरा होऊन नारायणगडाचा कार्यक्रम कॅन्सल होईल तुम्ही जर नाही मारलं तर मी पासे घेईन हे म्हणले होते का नाही ते बी नारको मध्ये येईल आणि एसआयटी मध्ये ते सुद्धा येईल मी सुदैवाट काढणार मी आज दोन दिवसांनी बोलतो तुम्हाला पाटला गेला पाटील कुठे जिल्हा होते मी जिल्हा होतो गेले तर सोबतच त्यांनीच नेलत ना तुम्हाला कोण नेणार मला शिष्टमंडळावर केले त्यांच्यावर मग ते तक्रार त्यांच्यावर सर्यावर आब्रानीचा दावा टाकणारच ना मी म्हणजे योग्य वेळ सर्व पुरावे आमदार तुमचं काय आणखी म्हणणे पुढे काय सांगणार म्हणजे तुम्ही आता म्हणते की मी दोन दिवसांना अधिकच बोलणार आहे दोन दिवसाची नारकोची मुदत दिली दोन दिवसाची त्याने त्यांनी जर नाही ना, ना, ना काय केलं मी जर गुन्हा केला ना मी सामोर जातोय ना नारको टेस्टला जातो जेवढ्या चौकशी असतात तेवढ्याला जातो त्याने सामोर जावं जर मी त्यांची सुपर घेतली असली तर कारण कुणाचे कशाला नाव बदनाम करतात